Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
साई स्टार क्रिकेट संघ विहीघर आयोजित श्री विलासदादा नारायण फडके माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य व ग्रामपंचायत मंडळ चषक 2025 मर्यादित शतकाचे डे नाईट सामने 15 मार्च रोजी माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले होते. तर सांगता 19 मार्च रोजी झाली. या सामन्याला पनवेल तालुक्यातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. 19 मार्च रोजी माजी आमदार शशिकांत शिंदे यांनी भेट दिली, तर रॉयल एंट्री महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर, लायन ग्रुप महाराष्ट्र अध्यक्ष बाळूशेठ फडके यांची झाल्याने क्रिकेटप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या सामन्यात प्रथम क्रमांकाचे मानकरी गावदेवी कळवा संघ, दुसरा क्रमांक वाघेश्वर हरिग्राम, तिसरा क्रमांक आई जगदंबा 11 खानाव, चतुर्थ क्रमांक तिरंगा दुंद्रे, पाचवा क्रमांक प्रणय 11 चिखले, सहावे प्रणय 11 मोहो, मालिकावीर प्रशांत पाटील चिखले यांनी पटकावला. हे सामने यशस्वी करण्यासाठी सर्व सदस्यांनी मेहनत घेऊन ही मालिका आणि हा सामना यशस्वी करून दाखवला.
आज म्हणजे आज ग्राउंड बघून आणि या गावामध्ये येऊन मी खुश झालो, कारण का आज बालूशेठ हा माझा म्हणजे जवळचा मित्र आहे आणि आम्ही कधीही कुठे मॅचला की एंट्र्या मारतो, पण आम्ही कधी कधी ठरवून जातो का तू पहिला जा का मी पहिला जा असं करतो. पण आज आम्हाला दुधाने म्हणजे एक विलास फडकेच्या मध्ये आम्हाला एक वेळेला एकच मॅचला दोघांना बरोबर यायला भेटला, म्हणून आज मला त्याच्यापेक्षा डबल खुशी म्हणजे खुशी आहे आम्हाला. आणि खरंच आज आयोजन बघून आणि माझी पूर्ण टीम आम्ही आज म्हणजे खुश अभिनंदन यांच्या पूर्ण आयोजन बघून खूप खूप माझ्या शुभेच्छा.
नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. या आमच्या गावातील साई स्टार क्रिकेटतर्फे आयोजित केलेल्या भव्य असं आयोजन आणि या आयोजनाला नेते मंडळी आणि मित्रमंडळी का आहेत, तर याचं ज्वलंत उदाहरण आमच्या विलासदादा फडके यांचं प्रेम आणि समाजामध्ये कामाची असलेली बांधिलकी आणि प्रत्येकाच्या सुखदुःखाला जाणारा व्यक्तिमत्व, त्यामुळे या मॅचेसला आणखीन उंच स्तरावर या मंडळींनी नेलेलं आहे आणि खूप चांगलं नियोजन आहे, आयोजन चांगलं आहे.
खरं तर ही स्पर्धा आपण बोलण्यापेक्षा ही साई स्टार क्रिकेट संघ यांनीच ही आयोजित केलेली आहे आणि बघायला गेलं तर मी त्यांच्या पाठीराखाच आहे आणि सगळा त्यांचा आहेच, पण या स्पर्धेला सर्व मेहनतच त्या साई स्टार क्रिकेट संघाचीच आहे. आणि सर्व हे जे बघाल तर मला कुठल्याही प्रकारचं इथेशी म्हणजे काय करायची गरज लागली नाही. कुठला बॅनर असेल, सगळं असेल, तरी बरोबर त्यांच्या परीने त्यांचं काम केलं आहे. आणि गेली महिनाभर त्यांची जी मेहनत मी समोरून बघतोय का गेली एक महिना ते मेहनत घेतात. 2 महिन्यापूर्वी त्यांची ते डिक्लेरेशन केले, पण एक महिना त्यांचा पूर्ण मैदान हे सगळं त्यांचं नियोजन याच्यामध्ये करण्यात गेलं आणि हो सर्व श्रेय मी साई स्टार या क्रिकेट संघालाच देतोय, का त्यांचंच ते श्रेय आहे आणि त्यांनाच असायला पाहिजे.
क्रिकेट प्रेमींना काय संदेश देता?
क्रिकेट प्रेमींना हे संदेश देणार का का बाबा क्रिकेट खेळताना जास्त उन्मत्त किंवा हे होऊ नये आणि क्रिकेट शांतीमध्ये झाला पाहिजे. तसं तर आता खूप चांगला हे यूट्यूबच्या मार्फत सर्व प्रेक्षकांना बघायला भेटतो आणि त्याच्यामुळं क्रिकेटमध्ये भांडणं हे प्रकार आता कमी झाले का एकदमच. आता गेली 5 दिवस मी बघतोय, 5 दिवसात एकही कुठं काय तक्रार कुठल्याही प्रकारचा होऊ शकला नाही, कारण एकदम स्वच्छ प्रकारे क्रिकेट हल्ली चालू आहे.